पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, Palus. Palus नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडून अतिक्रमण हटाव मोहीम. कही खुशी कही गम. प्रशासन व्यापाऱ्यात वादावादी, सहकार्य न केल्यास कायदेशीर कारवाई, मुख्याधिकाऱ्यांचा इशारा. पलूस येथील समर्थ धोंडीराज महाराज यात्रा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. अशातच पलूस शहरात होणारी वाहतुकीची कोंडी लक्षात घेता पलूस नगर परिषदेचे मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यमगर यांनी शहरातील वाढत्या अतिक्रमणांवर कारवाई केली. विविध भागातील फुटपाथ, रस्ते व सार्वजनिक जागांवर झालेले अतिक्रमण हटवण्यात आले. पलूस शहरात पहिल्यांदाच अतिक्रमणांवर कारवाई झाली. यावेळी व्यापाऱ्यांशी वादावादी झाली, पण सहकार्य न केल्यास कायदेशीर कारवाई करू असा इशारा मुख्य अधिकाऱ्यांनी दिला. शहरात मध्यवर्ती भागात बाजारपेठा, मुख्य रस्त्यांवर वाढलेले अतिक्रमण अनेक वर्षापासून नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत होती. पादचाऱ्यांसाठी जागाच उरली नव्हती. वाहतुकीलाही अडथळा निर्माण होत होता. या पार्श्वभूमीवर मुख्याधिकारी यांनी धाडसी पाऊल उचलत अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेतली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेच्या पथकाने ही मोहीम राबवली. यामध्ये दुकानांचे वाढीव पत्रे, रस्त्यावर ठेवलेले साहित्य तसेच फुटपाथवरील अडथळे हटवण्यात आले. या कारवाईमुळे शहरातील वातावरण चांगलेच तापले होते. व्यापारी वर्गात या कारवाईमुळे प्रचंड नाराजी असली तरीही नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांच्या धाडसाचं कौतुक केलं. अतिक्रमण मुक्त पलूससाठी ही मोहीम महत्त्वाची आहे. मुख्य अधिकाऱ्यांच्या या कार्यवाहीमुळे शहराला मोकळा श्वास घेता आला. ही मोहीम सातत्याने राबवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.